नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला एक खूप सुंदर असा गोड पदार्थ दाखवणार आहे. तुम्हाला दिसतच असेल मी काय दाखवत आहे. तर मी अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेले आहेत भोपळ्याच्या घाऱ्या. त्याला तुम्ही घारगे म्हणता किंवा वडे म्हणता. आम्ही तरी कोल्हापूरच्या भाषेत म्हणजे कोल्हापूरच्या भागात राहणारे लोक घाऱ्याच म्हणतात. आणि या घाऱ्या केलेल्या आहेत मी भोपळ्याच्या. काय केलं, भोपळा घेतला आणि छान असा त्याच्यामध्ये चिरमध्ये हे कापून त्याचा छान मर्डर केलेला आहे. आणि त्यानंतर काय केलेलं आहे, मी जर यावेळी वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत घाऱ्या खिसून, म्हणजे भोपळा खिसून केलेला आहे. नेहमी कसे उकडून वगैरे घेत असते मी, पण यावेळी सासूबाई म्हटलं की आपण आता यावेळी खिसून करूया. आणि एकदम स्मूथ आणि एकदम मऊ अशा कोणीही खाईल इतक्या सुंदर घाऱ्या झाल्या होत्या, एकदम सॉफ्ट सॉफ्ट झाल्या होत्या. मग काय करायचं, हे छान खिसून घ्यायचं. तुम्हाला मी दाखवतच आहे काय काय करणार आहे ते. छान आधी कट करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला त्या खिसणीवर छान खिसता येईल अशा पद्धतीने. आधी सगळ्याचे काप करून घ्यायचे. काप करून झाल्यानंतर आपण खिसणार आहे. आणि खिसायच्या आधी बघा, तो कोणाकोणाला व्हिडिओ भोपळ्याच्या घाऱ्या हा पदार्थ आवडतो आणि कोणाकोणाला माहितीच नाहीत की भोपळ्याच्या घाऱ्या असतात, आणि माहिती आहे पण घाऱ्या म्हणतात हे माहिती नसेल, तर त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि अगदी पारंपरिक आणि गावरान पद्धतीनं बनवलेलं असतं मी सगळं, एकदम फॅन्सी म्हणजे आजकालचं ते वेगळं वेगळं काय काय घालून बनवतात तसं काहीच बनवत नाही, एकदम ऑर्गॅनिक आणि गावरानच बनवत असते मी. त्यामुळं आणि भोपळा पण आम्ही कधी कधी गावाला गेल्यानंतर गावाकडून आणतो, हा पुण्यातच घेतलेला आहे, पण तो एकदम गोल भोपळा असतो ना, त्याच्या घाऱ्या खूप सुंदर लागतात, म्हणजे असा ऑरेंज कलर टाईपचा झालेला असतो भोपळा. तसा पुण्यात आम्हाला मिळतच नाही, पण आम्ही आहे त्याच्यातच समाधान मानून करत असतो. पण गावाकडे गेले की आम्ही तसला भोपळा आणतोच, खूप छान लागतो आणि त्याच्या बिया पण खूप छान लागतात. आणि भोपळ्याच्या बिया कुणाला आवडतात त्यांनी पण मला नक्की सांगा. आता आपला भोपळा चिरून झालेला आहे, जेवढा भोपळा आहे तेवढाच मी गूळ पण घेतलेला आहे, म्हणजे भोपळ्याचा जेवढा खीस आहे तेवढाच गूळ पण चिरून घेतलेला आहे, किंवा तुम्ही खिसून पण घेऊ शकता, चिरून घेतला तरी चालेल. त्यानंतर काय करायचं, <clears throat> जो आपला हा भोपळा आणि गूळ आहे ते दोन्ही एकत्र करायचे. एका कढई घ्यायची, कढईमध्ये सगळा किस टाकायचा तो भोपळ्याचा चिरलेला, आणि वास एवढा सगळा घरभर सुटला होता भोपळा खिसतानाचाच फक्त, त्यामुळे लगेच कळलं घरात काहीतरी चाललंय, म्हणजे घाऱ्या चाललेत सगळ्यांना, म्हणजे घरामध्ये बनवायच्या आधीच फक्त भोपळा खिसतानाच वास एवढा छान येत होता. त्यानंतर तो गूळ होता तो सगळा मिक्स केला आणि गॅसवर ठेवून टाकलं, म्हणजे ते दोन्ही शिजवून द्यायचं, म्हणजे गूळ आणि हे काय ते आपला भोपळ्याचा किस आहे तो शिजवायचा. काय काय कसं करतात, पूर्ण हे करतात, म्हणजे ती प्रोसेस आहे ती दुसरी मी दाखवते, पण आम्ही असंच करतो. ते आत्ता जे केलं आहे त्या पद्धतीचं मी दाखवत आहे. तर आता हे ठेवलेलं आहे, छान शिजणार आहे. ते शिजतेलं पण तुम्हाला मी चांगलं दाखवत आहे. हलवायचं छानपैकी, गूळ आणि हा खीस सगळा एकत्र करून घ्यायचा, म्हणजे उलातण्याने हलवून छान मिक्स करून घ्यायचा आणि त्याला पाणी सुटतं, पाणी वगैरे काय टाकायचं नाही आणि थोडंसं मीठ टाकायचंच, कारण हा गोड पदार्थ आहे, थोडंफार मीठ लागतं, जास्त टाकायचं नाही, नाहीतर खारट लागेल. आपल्या कारण आपण कणिक मिळताना पण थोडंफार टाकणार आहे. आणि ह्याच्यात फक्त आता काय टाकायचं आपल्याला, शिजवून झाल्यानंतर वेलची पूड फक्त टाकायची आहे. मी तुम्हाला पुढे दाखवेलच. आणि कशा प्रकारच्या मी थापणार आहे, लाटणार नाही आहे, मी थापूनच केलेल्या आहेत घाऱ्या, त्याच तुम्हाला दाखवणार आहे. कारण लाटलेल्या घाऱ्या मी ऑलरेडी एक व्हिडिओ 2-3 महिन्यापूर्वी लोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. म्हणजे लाटून केलेल्या घाऱ्या, या मी थापून केलेल्या घाऱ्या तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला खूप आवडल्या थापून केलेल्या घाऱ्या, लाटून केलेल्या पण छान लागतात, पण त्याला वेळ लागतो थापून करायला, त्यामुळं यावेळी म्हटलं की आपण करूया थापूनच. आणि खूप छान झाल्या होत्या बघा. आता हे गुळाला पूर्ण पाणी सुटलेलं आहे. आता राट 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 शिजून द्यायचं. कसं राट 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 शिजून द्यायचं छानपैकी, करपून द्यायचं नाही. आणि शिजताना पण खूप छान असा वास येत होता. आता वेलची पूड टाकलेली आहे वरून, खूप भरपूर वेलची पूड टाकायची, म्हणजे खमंग घाऱ्या होतात, खूप छान लागतात. त्यानंतर काय करायचं, हे सगळं मिक्स करायचं, गुळातलं पाणी थोडंसं आटवायचं. आटवून झाल्यानंतर काय करायचं, गॅस बंद करायचा. हे सगळं गार करून द्यायचं. गरम गरम केलं तर हाताला भाजू शकतं, ज्यांना कोणाला शक्य आहे त्यांनी करू शकता, पण असं नाही करायचं आहे, हाताला भाजू शकतं, त्यामुळं काळजी घ्यायची आहे. ते गार करायचं. गार करून झाल्यानंतर काय करायचं, त्या सगळ्या जे आपण मिश्रण केलेलं आहे त्याच्यामध्ये पीठ चाळून घ्यायचं. जास्त काय आटवायचं नाही, राट राट शिजवून घ्यायचं आहे, आटवायचं नाही आहे पाणी, कारण आपण वरून पाणी घेऊन पीठ मळायचं नाही आहे. आहे त्याच्यातच फक्त जेवढं कणिक बसेल, आपलं पीठ बसेल तेवढ्या प्रमाणामध्ये आपण हे पीठ बसवायचं आहे, गव्हाचं पीठ बसवायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे. हाताला खूप चिकटतं, पण काही खायला चांगलं लागतं, त्यामुळे कष्ट तर केलंच पाहिजे. हे चिटकलं आणि फिटकलं काय म्हणून चालणार नाही. हे बघा चिटकत आहे हाताला. आणि हे सगळं आईच करत आहेत पीठ वगैरे मळायचं. घाऱ्या फक्त मी केलेल्या आहेत, कारण मला गडबड होती, माझं ट्युशन वगैरे चालू होतं, त्यामुळे आईने हे केलं. आणि नंतर थापून वगैरे सगळं ते मीच केलं पटपट. आता चला आपण मस्तपैकी कणिक मळून घेऊया आणि त्यानंतर मी घाऱ्या थापताना तुम्हाला दाखवते. तर आपली कणिक छान मळून झालेली आहे आणि 2 तास भिजलेली पण आहे. 2 तास कंटिन्यू भिजलेली आहे, त्यामुळे एकदम सॉफ्ट घाऱ्या होणार आहेत. आणि भिजल्यानंतर कणिक खूप छान होते, अजिबात नंतर हाताला चिटकत नाही. मी काय केलेलं आहे, एक आपला छान हातरुमाल नवीन घेतलेला आहे, वापरलेला घेतलेला नाही आहे, मी नवीन घेतलेला आहे आणि तो पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मोठा एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि तो असा छान छान थापून घेतलेला आहे. त्यानंतर आपलं कढई गॅसवर कढई ठेवलेली तेल गरम करण्यासाठी आणि ते थापलेलं काय केली मी घारी तेलामध्ये सोडली. आधी छोटंसं तुकडा टाकून मी तेल कडले का बघितलं, त्यानंतर कडलं होतं छान. हे बघा, आणि घारी खूप छान फुगत आहे. आणि ही फक्त मी गोल केलेली आहे. त्यानंतर मी खूप छान छान घाऱ्या केलेल्या आहेत, अगदी मस्त तीळ वगैरे लावून, ते तुम्ही बघू शकता. ही फक्त एक सॅम्पल दाखवलं तुम्हाला की कसं केलेलं आहे ते. घारी थापून खूप छान झालेली होती घारी. आता आपण पुढची घारी कशी बनवलेली आहे ते बघूया. म्हणजे त्याला मी थोडंसं तीळ लावलेलं आहे आणि मध्ये असं होल पण पाडलेलं आहे. खूप छान वाटत होती ती घारी. आणि ही घारी सगळ्या म्हणजे त्या पण घाऱ्या खूप छान फुगत होत्या आणि ह्या पण घाऱ्या खूप छान फुगत होत्या. आणि अशा फुगलेल्या घाऱ्या बघितलं की खूप छान वाटतं. चपाती असो, भाकरी असो, पुरणपोळी असो किंवा असं पुऱ्या वगैरे काहीही असो, फुगलं की छान वाटतं. नाही फुगलं की अरे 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 असं काहीतरी वेगळंच वाटतं. एवढं आपण करायचं आणि फुगलंच नाही असं करायचं. आणि छान भाजून झाल्यानंतर ना तेल गाळायचं, तेलातून गाळून काढायची. आणि आता काय करायची बघा, मी पुढची तुम्हाला घरी दाखवत आहे. सेम तेच प्रोसेस केलेलं आहे. कापड घेतलेलं आहे ते आणि त्याच्यानंतर गोळा घेतलेला आहे. आधी थापून छान घेतला, हाताने बोटाने थापून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घ्यायचं नाही पुढं सरकलं तर. आणि त्यानंतर काय केलेलं आहे मी तीळ घेतलेले आहेत. आणि अजून थोडंसं मोठं झाल्यानंतर मी दोन ठिकाणी तीळ, 2-3 ठिकाणी असं तीळ लावायचं. खूप छान दिसतात तिळा लावलेल्या घाऱ्या आहे बघा. आणि हे बघून माझी मुलगी एवढी खुश झाली होती की ती आई मला माझ्यासाठी केलं का, माझ्यासाठी केलं का अशी करत होती. आणि 3 ठिकाणी म्हणजे 2 डोळे काढले आणि असं ओठ काढल्यासारखं काढलं आणि मध्ये थोडंसं ह्याला नाही होल पाडलेलं, अजून एक पुढच्या घारीला मी होल पाडलेला आहे. तर ही पण घारी खूप छान फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे सगळं मी करून दाखवलेलं आहे, फास्ट घेतलेलं नाही आहे किंवा असं म्हणजे चुकीचं काही दाखवलेलं नाही आहे, सगळं व्यवस्थित करून दाखवलं. बघा किती छान फुगली पुरी. आणि असं फुगलेल्या घाऱ्या कोणाकोणाला आवडतात ते पण मला नक्की सांगा, मऊ मऊ खायला. आणि चहासंग पण घारी कोण कोण खातं ते सांगा. तुम्ही म्हणाल चहासंग घारी हे काय खाणं झालं का, तर नाही, जे कोणी खात नसेल त्यांनी चहाबरोबर खाऊन बघा. म्हणजे चहा हे चांगलं नसतं खायला शरीराला, पण बरंच काय काय चांगलं नसतं तरी पण आपण खातोच ना. पण चहानी घारी हे कॉम्बिनेशन बघा, चहानी खारी असते तसं चहानी घारी कॉम्बिनेशन करून बघा. ही पण आपली घारी टम्म फुगलेली आहे अशा तऱ्हेने मस्तपैकी बघू शकता तुम्ही. तीळ किती छान आलेला आहेत बघा. आणि तुम्ही पण अशी करून बघा. आता मी तुम्हाला हे आता छानपैकी झाऱ्याने साईडला तेल काढून मी आपल्या ह्याच्यामध्ये ठेवणार आहे, टिश्यू पेपरवर ठेवणार आहे. पहिली घारी बघा, दुसऱ्या घारीला लावलेला आहे तीळ लावलेला आहे. आता पुढच्या घाऱ्या बघा मी कशा करणार आहे ते. तर पुढच्या घाऱ्यांना मी काय तसंच सेम थापून घेतलेला आहे, गोळा घेतला, रुमालवर हंतरला, छान छान असं बोटाने, हे बोचा ह्या बोटात 3 बोटानेच जास्त ताकद लावायला लागते, कारण नंतर नंतर बोटं पण दुखतात एवढं थापून थापून, कारण खूपच होता आमचा लोड. तर छान थापून घेतलं, त्यानंतर तीळ लावलं, 2 डोळे आणि एक ओठ. ते बघून माझ्या मुलीला खूप खूप आनंद झाला, काय सांगू तुम्हाला. आणि मध्ये असं होल पाडलं, हे अजून तर अजून खुश, डबल खुश झाली ती. त्यानंतर त्या सोडली मी तळायला आणि ही पण खूप छान फुगली होती, मेदूवड्यासारखी दिसत होती अक्षरशः ती घारी.
बघू शकता तुम्ही. आणि घारी तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की नक्की सांगा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की करून बघा. तर चला बघा अजून मी काय काय कसं कसं करणार आहे, काय काय करणार आहे ते तुम्ही नक्की बघा.